अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणांनी भाजपकडून उमेदवारी मिळवली खरी, पण त्यानंतर त्यांच्या अडचणी चांगल्याच वाढलेल्या दिसत आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीच्याच नेत्यांनी नवनीत राणा यांना विरोध करायला सुरुवात केली आहे. प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी अमरावतीतून नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार उभा केला, तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते आनंद अडसूळ यांनी राजकारण सोडेल पण नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका घेतली होती. अशातच आता राणा दाम्पत्याला अक्कल आहे की नाही अशी टीका आनंद अडसूळांनी केली होती. मात्र या सगळ्या राड्यानंतर राणा दाम्पत्याने आज रामनवमीच्या निमित्ताने अडसूळांचे चिरंजीव अभिजीत अडसूळ यांची भेट घेतली होती. त्यानंतर अभिजीत अडसूळांनी राजकारणात कुणीही कायमचा शत्रू आणि कायमचा मित्र नसतो असं वक्तव्य केलं. त्यामुळे आता राणा अडसूळ संघर्ष मिटणार असं चित्र निर्माण झालंय. पण हा राणा विरुद्ध अडसूळ वाद या निवडणुकीपुरता मर्यादित नाहीये, तर मागील दहा वर्षांपासून अडसूळ आणि राणा यांच्यात अनेकदा वाद झालेत. पण अडसूळ आणि राणा यांच्यातील या संघर्षाला नेमकी सुरुवात कशामुळे झाली, या दोघांच्यात नेमका काय संघर्ष होता ते या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सर्वात आधी या दोघांच्यातील वादाला सुरुवात नेमकी कशामुळे झाली ते पाहूयात. दोन हजार चौदाच्या अमरावती लोकसभा निवडणुकीत आनंद अडसूळ आणि नवनीत राणा हे आमने सामने होते. नवनीत राणा या राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवत होत्या, तर अडसूळ हे शिवसेनेकडून अमरावतीचे उमेदवार होते. अमरावतीत दोन्ही गटाकडून लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता. अशातच निवडणुकीपूर्वी एका टीव्ही चॅनलतर्फे एका शोसाठी चालत्या बसमध्ये दोन्ही उमेदवार आणि कार्यकर्त्यांना प्रश्न विचारले जात होते. या दरम्यान विकास कामांच्या मुद्द्यावर चर्चा सुरू असताना अडसूळ व राणा यांच्यात शाब्दिक चकमक झाली. यावेळी अडसूळ यांनी आपल्यावर चारित्र्यहीन असल्याचा आरोप करत शिवीगाळ केली, तसेच जातीचा उल्लेख करून तू बसच्या खाली उतर म्हणत दमबाजी केली. तसेच या दरम्यान अडसूळ यांच्या समर्थकांनी आपल्या दिशेने धाव घेतली असा आरोप नवनीत राणा यांनी केला होता. यावेळी टीव्ही चॅनलच्या अँकरने मध्यस्थी करून हा वाद मिटवला अशी माहिती देखील नवनीत राणा यांनी दिली होती. या प्रकरणानंतर नवनीत राणा यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये अडसूळ यांच्या विरोधात तक्रार देखील दाखल केली होती. त्यावरून पोलिसांनी तत्कालीन खासदार अडसूळ, प्रकाश मंजलवार आणि नितीन तारेकर यांच्यासह बारा ते चौदा जणांविरुद्ध विनयभंग, शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी आणि ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला होता. तर अडसूळ यांनी या आरोपांवर बोलताना राणा यांनी केलेले आरोप खोटे व तथ्यहीन असल्याचं म्हटलं होतं. या संपूर्ण प्रकरणामागे अजित पवार यांचं षडयंत्र असल्याचा देखील आरोप अडसूळ यांनी केला होता. त्यानंतर मात्र हे प्रकरण मिटवण्यात आलं. यावरून अडसूळ यांच्या दबावामुळेच हे प्रकरण मिटवल्याचा आरोप राणांनी केला होता. या प्रकरणामुळे अमरावतीच्या लोकसभा निवडणुकीवर बराच प्रभाव पडला होता. या निवडणुकीत जरी नवनीत राणा यांचा पराभव झाला असला तरी पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या राणांनी अडसूळांना कडवी लढत दिली होती. तेव्हापासूनच नवनीत राणा आणि अडसूळ यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली होती. त्यानंतरही नवनीत राणा यांनी शांत न बसता दोन हजार अठराला या प्रकरणात पुनर्विचार याचिका दाखल केली होती. मात्र या प्रकरणाचा निकाल लागण्याआधीच अडसूळांनीच नवनीत राणांविरोधात त्यांच्या जात प्रमाणपत्राविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली.
त्यामुळे या दोघांचे एकमेकांविरोधातील कुरघोड्या सुरूच होत्या. अशातच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका लागल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राणा यांनी चार वेळा खासदार राहिलेल्या अडसूळ यांचा पराभव केला. हा पराभव अडसुळांच्या जिव्हारी लागला. अशातच त्यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी सुरूच होती. नवनीत राणा यांच्या खासदारकीच्या दुसऱ्याच वर्षी म्हणजे दोन हजार एकवीसला मुंबई हायकोर्टाने अडसुळांनी दाखल केलेल्या याचिकेवर निर्णय दिला होता. अमरावती हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ आहे. मात्र राणा यांनी अनुसूचित जातीचे खोटे जात प्रमाणपत्र निवडणूक अर्जासोबत दाखल करून अमरावतीतून निवडणूक लढवली असा आरोप अडसूळ यांनी याचिकेतून केला होता. त्याचबरोबर खासदार राणा यांनी जात प्रमाणपत्र समितीसमोर देखील त्यांच्या जातीचा खोटा दावा केला असा देखील याचिकेत म्हटलं होतं. मुंबई हायकोर्टाने अडसुळांच्या याचिकेवर निर्णय देताना राणा यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द ठरवलं होतं. याशिवाय निवडणुकीच्या शपथपत्रात बोगस जात प्रमाणपत्र जोडल्याबद्दल त्यांना दोन लाख रुपयांचा दंड देखील ठोठावला होता. त्यामुळे नवनीत राणा यांची खासदारकीच धोक्यात आली होती. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयानंतर अमरावतीत शिवसैनिकांनी राजकमल चौक येथे ढोल ताशे वाजवत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला होता. त्यानंतर नवनीत राणा यांनी मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या प्रकरणावर दोन हजार अठरा पासून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू होती. मात्र नवनीत राणा या यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अर्ज भरण्याच्या तयारीत असतानाच सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाचा निकाल दिला होता. नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवत सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांना दिलासा दिला होता. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर लगेचच नवनीत राणा यांनी अमरावतीतून भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे अडसुळांचा राणांविरोधातील रोष अजूनच वाढल्याचं बोललं गेलं. त्यामागे कुठेतरी अमरावती लोकसभेची उमेदवारी हे कारण असल्याचं देखील बोललं जात आहे. खरं तर दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर आनंद अडसूळ हे अमरावतीतून आपल्या मुलाच्या उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची चर्चा होती. अडसूळ एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारला बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला अमरावतीतून खासदार राहिलेत. मात्र नवनीत राणा यांनी त्यांचा पराभव केल्यानंतर कुठेतरी अडसूळ हे नाव राजकारणातून मागे पडल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ते अमरावतीमधून इच्छुक होते. मात्र शिवसेनेच्या बंडानंतर शिंदे गटाने भाजपसोबत सत्ता स्थापन केली. त्यानंतर नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावरून कोर्टात सुनावणी सुरू असल्याने महायुतीकडून अमरावतीत आपल्याला संधी मिळेल असं अडसुळांना वाटलं होतं. पण निवडणुकीपूर्वीच सुप्रीम कोर्टाने नवनीत राणा यांना प्रकरणात दिलासा दिला आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून अमरावतीमधून उमेदवारी मिळवली. त्यामुळे अडसूळ अधिकच नाराज झाले आणि त्यांनी नवनीत राणांच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केली. आता रामनवमीच्या निमित्ताने राणा दाम्पत्य आणि अडसुळांचे चिरंजीव अभिजित यांच्यात भेट झाली. त्यामुळे आता या भेटीनंतर आनंद अडसूळ आणि नवनीत राणा यांच्यातील वाद मिटणार का आणि अडसूळ आता तरी अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्यासाठी काम करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राणा दाम्पत्य आणि अभिजित अडसूळ यांच्या भेटीमुळे खरंच अमरावती लोकसभेची गणितं बदलतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.